64 yogini mandir Ranipur Jharial Odisha. हे 64 योगिनी मंदिर आहे. तिथून थोडंसं पुढे आले की इकडे शिवमंदिर आहे, हे तलाव आहे आणि ह्याच्या पुढे इकडे या बाजूला पण ग्रुप ऑफ टेम्पल्स इकडे आहेत आणि तिकडे ज्या त्या बाजूला दाखवलं ते त्या बाजूला आहे. म्हणजे जे मंदिर आहे 64 योगिनी मंदिर, त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही बाजूला भरपूर मंदिर आहेत आणि इथे काही लोक राहतात. इकडे ते शिवांचं मंदिर आहे, हे मध्ये तळ आहे आणि इथे इथे मंदिर आहेत. ही जवळपास 13 मंदिर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि अजून ह्याच्या मागे असेल तर 15 16 आणि 16 आणि 4 20, अशी 20 मंदिरं ह्या बाजूला आहेत. तिकडच्या बाजूला पण मंदिर आहेत. पूर्ण पठार आहे आणि तिकडे पण एक मंदिर आहे, ते जरा मोठं दिसतंय. हे मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला इथे इथे पण मंदिर आहेत, ग्रुप आहे त्यांचा, म्हणजे भरपूर मंदिर आहेत. या बाजूला काय आहे की डोंगर आहे ना, तिच्यात माती नाही आहे, पूर्ण कातळच कातळ आहे आणि त्यामुळे त्या कातळावर त्यांनी खूप सुंदर सुंदर मंदिर बांधली आहेत. 64 योगिनी मंदिराच्या तिथल्या हे छोटे छोटे मंदिर आहेत. आणि हे जे मोठं मंदिर आहे हे शिवांचं मंदिर आहे. इथे पायऱ्या आहेत, म्हणजे खूप भरपूर मंदिर आहेत. आणि इथून वर गेलं की इथे एक मंदिर आहे आणि उजव्या बाजूला मंदिर आहे, त्याच्या समोरच्या बाजूला मंदिर आहे. म्हणजे मंदिरांचे समूह, मंदिर म्हणजे मंदिरांचा समूह आहे. इथे पण 3 एक मंदिर आहेत, म्हणजे 50 एक मंदिर असतील. माझी ने बनवाया था.
हाँ, ये भी है अभी।
ये भी उनका है ना.
ये उनका, ये भी उनका है.
एक साथ ही बना था सब.
और
एक साथ ही बना था सब.
अच्छा, ये सब एक साथ ही बना.
हाँ.
हे सगळं बरोबरच बनवलेलं आहे. शिवांचं मंदिर आहे हे. बाहेरून मला वाटतं की हे नंतर केलेलं असेल, 9 सेंचुरीचे सगळे मंदिर आहेत हे. आणि हे शिवपार्वती आहेत आणि मध्ये पण शिव आहेत, इकडे पण शिव आहेत.